नमस्कार. आजची तारीख आहे 31 December 2025. वर्षाचा अगदी शेवटचा दिवस. आपण सगळेच नवीन वर्षाच्या स्वागताच्या तयारीत आहोत. पण त्याआधी आज सकाळी माझ्या हातात इकॉनॉमिक टाइम्सची मुंबई आवृत्ती पडली आणि ती वाचता वाचता मला जाणवलं की हे फक्त एक वृत्तपत्र नाहीये, तर हे 2025 या वर्षाचं एक आरसा आहे. या एका दिवसाच्या बातम्यांमधून आपण संपूर्ण वर्षाचा आढावा घेऊ शकतो आणि 2026मध्ये काय दडलंय याचाही अंदाज बांधू शकतो.
खरंय. वरवर पाहता यात वेगवेगळ्या बातम्या आहेत, अर्थव्यवस्था, शेअर बाजार, राजकारण. पण जर आपण थोडे खोलात गेलो तर या सगळ्या बातम्यांना जोडणारा एक धागा दिसतो. तो धागा आहे बदलाचा. एका बाजूला जुन्या प्रस्थापित गोष्टी आहेत आणि दुसऱ्या बाजूला एक नवी पिढी, नवी विचारसरणी आहे, जी प्रत्येक क्षेत्राला हादरवून सोडत आहे. आजच्या चर्चेत आपण याच धाग्याला पकडून या बातमीपत्राचं विश्लेषण करणार आहोत.
चला तर मग थेट पहिल्या पानावरच्या सर्वात मोठ्या मथळ्याने सुरुवात करूया. भारताने जपानला मागे टाकले, ठरली जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था. भारताचा GDP 4.18 trillion डॉलर्सवर पोचलाय. हे आकडे वाचूनच अंगावर रोमांच उभे राहतात. पण हा टप्पा आपण इतक्या लवकर गाठू असं वाटलं नव्हतं.
हे यश असं अचानक मिळालेलं नाहीये. यामागे गेल्या काही वर्षांतील सातत्यपूर्ण धोरणांचा वाटा आहे. याच वृत्तपत्रात पंतप्रधानांच्या एका वक्तव्याचा उल्लेख आहे, ज्यात ते 2025ला रिफॉर्म एक्सप्रेसचं वर्ष म्हणतात. हे नाव अगदी समर्पक आहे, कारण या एका वर्षात असे काही बदल झाले आहेत ज्याचे दूरगामी परिणाम दिसतील.
उदाहरणार्थ, कारण रिफॉर्म किंवा सुधारणा हा शब्द आपण खूप ऐकतो, पण त्याचा नेमका अर्थ काय होतो?
बरोबर. याला सोपं करून सांगते. समजा तुम्ही एक छोटा व्यवसाय चालवत आहात. आत्तापर्यंत लहान कंपनीच्या व्याख्येत बसण्यासाठी तुमच्यावर अनेक बंधनं होती. सरकारने ती व्याख्याच बदलली, ज्यामुळे आता तुम्हाला वाढण्यासाठी जास्त मोकळीक मिळेल. याच बातमीपत्रात MSME म्हणजे छोट्या उद्योगांच्या चौकटीतल्या बदलांचा उल्लेख आहे. पण या सगळ्या बदलांमागे एक मोठी विचारसरणी आहे. सरकार आता नियामक म्हणजे नियम लावणारी संस्था होण्याऐवजी सुधारक म्हणजेच मदत करणारी संस्था बनू पाहत आहे.
म्हणजे व्यवसायांना कायद्याच्या कचाट्यात अडकवण्याऐवजी त्यांना वाढीसाठी मोकळं रान देण्याचा हा प्रयत्न आहे. पण या सगळ्या सुधारणा कागदावर खूप चांगल्या दिसतात. यांची जमिनीवर अंमलबजावणी खरंच तितक्या वेगाने होतेय का? कारण सरकारी कामांचा अनुभव सहसा थोडा वेगळा असतो.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि हीच सर्वात मोठी कसोटी आहे. याच वृत्तपत्रात एक बातमी आहे की 200पेक्षा जास्त किरकोळ गुन्ह्यांना गुन्हेगारी श्रेणीतून वगळण्यात आलं आहे. याचा अर्थ छोट्या छोट्या चुकांसाठी आता व्यावसायिकांना कोर्ट कचेऱ्यांचा फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. हा एक मोठा बदल आहे. पण याची खरी अंमलबजावणी स्थानिक पातळीवर कशी होते यावरच याचं यश अवलंबून आहे.
याचसोबत नवीन सागरी कायद्यांचाही उल्लेख आहे, जो देशाच्या ब्लू इकॉनॉमीसाठी महत्वाचा आहे.
एक मिनिट, ब्लू इकॉनॉमी हा शब्द जरा समजावून सांगाल का?
नक्कीच. ब्लू इकॉनॉमी म्हणजे फक्त मासेमारी नाही, तर समुद्रावर अवलंबून असलेली संपूर्ण अर्थव्यवस्था. यात सागरी मालवाहतूक, किनारपट्टीवरील पर्यटन, समुद्रातून मिळणारी ऊर्जा, अगदी समुद्रातील खनिजे या सगळ्याचा समावेश होतो. भारताला लाभलेल्या विशाल समुद्रकिनाऱ्यामुळे या क्षेत्रात प्रचंड संधी आहेत आणि नवीन कायदे त्या संधींचा फायदा घेण्यासाठीच बनवले आहेत.
समजलं. म्हणजे एकीकडे सरकार व्यवसायांना मोकळीक देत आहे, तर दुसरीकडे भविष्यातील उद्योगांसाठी पायाभरणी करत आहे. अर्थसंकल्पापूर्वी झालेल्या बैठकीतही याच गोष्टीवर भर दिलेला दिसतोय. AI, robotics आणि डेटा सेंटर्ससाठी विशेष धोरणांची शिफारस केली गेली आहे.
हो, आणि हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण पुढचं जग डेटा आणि AIवर चालणार आहे. पण त्याचवेळी अर्थतज्ज्ञांनी घरगुती बचतीला प्रोत्साहन देण्यासाठी कर सवलतींची मागणी केली आहे, कारण कोणत्याही देशाच्या गुंतवणुकीचा पाया हा तिथल्या लोकांची बचत असते. यासोबतच ऊर्जा संक्रमण आणि इलेक्ट्रॉनिक्ससाठी लागणाऱ्या महत्वाच्या खनिजांची सुरक्षित पुरवठा साखळी तयार करण्यावरही भर दिला आहे, कारण आज जगात काही मोजकेच देश या खनिजांवर नियंत्रण ठेवून आहेत आणि ते त्याचा वापर दबावतंत्र म्हणून करू शकतात.
ठीक आहे, म्हणजे देशाची आर्थिक स्थिती मजबूत आहे, सरकार भविष्यासाठी तयारी करत आहे. पण याचा थेट फायदा सामान्य गुंतवणूकदारांपर्यंत पोचतोय का? शेअर बाजारातील आकडेवारी काय सांगते? या पेपरमधल्या सर्वेक्षणाचे आकडे तर खूपच आशादायक वाटतात.
हो, बाजारातील एकूण भावना सकारात्मक आहे. ईटीच्या सर्वेक्षणात अनेक तज्ज्ञांनी पुढच्या वर्षी सेन्सेक्स 94,000 ते 96,000पर्यंत जाण्याचा अंदाज वर्तवला आहे. पण त्याहूनही महत्वाची गोष्ट म्हणजे 77% लोकांना बाजार योग्य मूल्यावर म्हणजे फेअरली व्हॅल्यूड वाटतो. याचा सोपा अर्थ असा की बाजार खूप धावलेला असूनही तो अजून खूप महाग झालेला नाहीये.
म्हणजे अजूनही वाढीसाठी वाव आहे. म्हणूनच 87% तज्ज्ञ एकदम पैसे न गुंतवता टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्याचा सल्ला देत आहेत, बरोबर?
अगदी बरोबर.
पण 2025मध्ये गुंतवणुकीच्या बाबतीत एक मोठं आश्चर्य घडलं. मल्टी ॲसेट ॲलोकेशन फंड्सनी सगळ्यांनाच मागे टाकलं. खरं सांगायचं तर हे मल्टी ॲसेट फंड्स म्हणजे नक्की काय आणि ते इतरांपेक्षा वेगळे कसे आहेत, हे मला अजूनही नीटसं कळलेलं नाही.
हां, खूप चांगला प्रश्न आहे. मल्टी ॲसेट म्हणजे अनेक मालमत्ता. हे फंड तुमची गुंतवणूक एकाच ठिकाणी म्हणजे फक्त शेअर बाजारात न ठेवता वेगवेगळ्या ठिकाणी विभागतात. काही पैसे शेअर्समध्ये, काही सोन्या चांदीत, काही बॉन्ड्समध्ये. कल्पना अशी की जर शेअर बाजार पडला तर सोन्याचे भाव वाढतील आणि तुमचं नुकसान कमी होईल. आणि 2025मध्ये नेमकं हेच झालं.
अच्छा, म्हणजे जागतिक अस्थिरतेचा यांना फायदा झाला.
बातमीत सोन्याच्या दरात 76% आणि चांदीच्या दरात तब्बल 155% वाढ झाल्याचं म्हटलं आहे. हे अविश्वसनीय आहे.
अगदी. रशिया युक्रेनमधील तणाव आणि इतर जागतिक घडामोडींमुळे गुंतवणूकदार घाबरले होते. त्यांनी शेअर बाजारातून पैसे काढून सोने चांदीसारख्या सुरक्षित पर्यायांमध्ये गुंतवले. त्यामुळेच या फंडांनी सरासरी 17% इतका जबरदस्त परतावा दिला. या उलट जे बॅलन्स्ड ॲडव्हान्टेज फंड आहेत, जे फक्त शेअर बाजार आणि रोख रकमेत गुंतवणूक करतात, त्यांनी केवळ 5.9% परतावा दिला. यातून हे स्पष्ट होतं की अनिश्चिततेच्या काळात गुंतवणुकीत विविधता असणं किती महत्वाचं आहे.
या सगळ्या मोठ्या आर्थिक घडामोडींमध्ये या वृत्तपत्रात एक बातमी आहे जी मला वैयक्तिकरित्या खूप विचार करायला लावणारी वाटली. ती आहे Gen Z या पिढीबद्दल, म्हणजे 1997 ते 2012 दरम्यान जन्मलेली पिढी. कारण हे फक्त आकडे नाहीयेत, ही एक पूर्णपणे वेगळी विचारसरणी आहे जी भविष्याची दिशा ठरवणार आहे.
तुम्ही अगदी अचूक पॉइंट पकडला आहे. ही पिढी आज प्रत्येक गोष्टीची व्याख्या बदलत आहे. कामाच्या ठिकाणापासून सुरुवात करूया. त्यांच्यासाठी नोकरी म्हणजे फक्त महिन्याच्या शेवटी मिळणारा पगार नाही. त्यांना त्यांच्या कामात एक अर्थ हवा आहे, मिनिंगफुल वर्क. त्यांना कंपनीत पारदर्शकता हवी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना वर्क लाईफ बॅलन्स हवा आहे, ज्यासाठी ते कोणतीही
तडजोड करायला तयार नाहीयेत.
अजिबात नाहीत. ते थेट प्रश्न विचारतात, आम्ही आठवड्यातून 5 दिवस ऑफिसमध्ये का यायचं? आणि कंपन्यांकडे याचं उत्तर नाहीये.
आणि ही विचारसरणी फक्त कामापुरती मर्यादित नाहीये. त्यांच्या जीवनशैलीतही ती दिसतीये. मद्यपानाऐवजी झिरो प्रूफ म्हणजे अल्कोहोल मुक्त पेयांना पसंती दिली जात आहे. वेलनेसची त्यांची कल्पना फक्त जिममध्ये जाऊन घाम गाळण्यापुरती नाही, तर ती कम्युनिटी वेलनेस बनली आहे. म्हणजे running club, yoga groups, pickleball खेळणं, जिथे आरोग्य आणि सामाजिकरण एकत्र येतात.
हे खरंय. मी माझ्या भाच्याला एकदा विचारलं की त्याच्या बँकेची शाखा कुठे आहे, तर तो हसून म्हणाला, माझ्या खिशात. त्याच्यासाठी त्याचा फोन हीच बँक आहे. चेकबुक म्हणजे काय हे त्याला कदाचित माहिती नसेल. याच वृत्तपत्रात बातमी आहे की बँक ऑफ बडोदाच्या बॉब वर्ल्ड ॲपचे 40% वापरकर्ते हे Gen Z आहेत. यामुळे HDFC, ICICI सारख्या पारंपरिक बँकांवर प्रचंड दबाव आला आहे की त्यांनी स्वतःमध्ये बदल घडवावा, नाहीतर ते या स्पर्धेत मागे पडतील.
आणि राजकारणाचं काय? ही पिढी राजकारणात सक्रिय आहे का? कारण रस्त्यावरच्या मोर्चांमध्ये किंवा राजकीय सभांमध्ये तर ते फारसे दिसत नाहीत.
त्यांचा सहभाग आहे, पण तो पूर्णपणे वेगळ्या स्वरूपाचा आहे. ते वृत्तपत्रे वाचत नाहीत किंवा टीव्हीवरच्या चर्चा पाहत नाहीत. त्यांची माहिती आणि मतं सोशल मीडिया आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवर तयार होतात. हवामान बदल, रोजगार आणि मानसिक आरोग्य हे त्यांचे कळीचे मुद्दे आहेत.
त्यांचा सहभाग डिजिटल याचिकांवर सही करण्यापुरता, एखाद्या मुद्द्यावर ऑनलाईन मोहीम चालवण्यापुरता किंवा एखाद्या ब्रँडवर बहिष्कार टाकण्यापुरता मर्यादित असू शकतो. पण त्याचा प्रभाव खूप मोठा आहे. राजकीय पक्षांना आता त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पारंपरिक पद्धती सोडून त्यांच्या भाषेत, त्यांच्या प्लॅटफॉर्मवर बोलावं लागत आहे.
म्हणजे हा जो जुन्या आणि नव्या विचारसरणीतला संघर्ष आहे, तो फक्त सांस्कृतिक किंवा कॉर्पोरेट पातळीवर नाही, तर राजकारणातही दिसतोय. याच वृत्तपत्रातील महाराष्ट्राची बातमी याचं उत्तम उदाहरण आहे, नाही का?
अगदी. ज्याप्रमाणे Gen Z जुन्या सामाजिक चौकटींना आव्हान देत आहे, तसंच काहीसं चित्र आपल्याला राजकारणातही दिसतंय, जिथे जुन्या आघाड्या आणि समीकरणं स्थानिक पातळीवर टिकताना दिसत नाहीयेत. महाराष्ट्रात राज्य पातळीवर महायुती आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि अमरावतीमध्ये भाजप आणि शिवसेना एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. एकमेकांवर विश्वासघात आणि पाठीत खंजीर खुपसल्याचे आरोप होत आहेत.
यावरून असं दिसते की दिल्ली किंवा मुंबईत बसून ठरवलेली गणितं गावा शहरांमध्ये चालतीलच असं नाही.
बरोबर. कारण स्थानिक राजकारणाची समीकरणं वेगळी असतात. तिथल्या नेत्यांचे आपापसातील संबंध, कार्यकर्त्यांची भावना या गोष्टी जागा वाटपात जास्त महत्त्वाच्या ठरतात. त्यामुळे राज्य पातळीवरील आघाड्या स्थानिक पातळीवर अनेकदा तकलादू ठरतात.
पण महाराष्ट्रात हे अस्थिरतेचं चित्र असताना आंध्र प्रदेशात मात्र एक वेगळीच कहाणी घडताना दिसते. मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडूंच्या नेतृत्वाखाली तिथे गुंतवणुकीचा धडाका लागला आहे.
हो, आणि इथे नायडूंची रणनीती स्पष्ट दिसते. ते केंद्रासोबतच्या आपल्या राजकीय संबंधांचा पुरेपूर उपयोग करून राज्यासाठी जास्तीत जास्त प्रकल्प आणि गुंतवणूक खेचून आणत आहेत. गुगलने राज्यात 15 अब्ज डॉलर्सची AI data सेंटरमध्ये गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे, जी आत्तापर्यंतची त्यांची सर्वात मोठी थेट परदेशी गुंतवणूक आहे. इतकंच नाही, तर त्यांनी केंद्राकडून अडचणीत असलेल्या विझाग स्टील प्लांटसाठी बेलआउट पॅकेजही मिळवली आहे. त्यांनी शेजारच्या तामिळनाडू आणि तेलंगणातूनही काही कंपन्यांना आपल्या राज्यात येण्यासाठी आकर्षित केली आहे. यातून राज्य राज्यांमधील आर्थिक स्पर्धा किती तीव्र झाली आहे हे दिसून येतं.
आणि अर्थातच या सगळ्या घडामोडींवर जागतिक परिस्थितीचाही मोठा प्रभाव असतो. भारत एकटा पुढे जाऊ शकत नाही. आंतरराष्ट्रीय बातम्यांमध्येही बरीच उलथापालट दिसतीये.
नक्कीच. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हमध्ये व्याजदर कमी करण्यावरून तीव्र मतभेद आहेत. याचं सोप्या भाषेत विश्लेषण करायचं झाल्यास तिथे दोन गट पडलेत. एका गटाला वाटतं की महागाई नियंत्रणात आणण्यासाठी व्याजदर चढेच ठेवावीत, तर दुसऱ्या गटाला वाटतं की व्याजदर कमी करून रोजगाराला चालना दिली पाहिजे. त्यांचा निर्णय संपूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेची दिशा ठरवेल.
याचबरोबर बांगलादेशच्या माजी पंतप्रधान बेगम खालेदा झिया यांच्या निधनाचीही बातमी आहे. आणि दुसरीकडे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प रशिया युक्रेनमध्ये शांतता स्थापित करण्याचा प्रयत्न करत आहेत.
हो, आणि पंतप्रधान मोदींनीही दोन्ही पक्षांना मुत्सद्देगिरीवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केलं आहे. या सगळ्या जागतिक घडामोडी बाजाराच्या स्थिरतेवर आणि गुंतवणुकीच्या वातावरणावर थेट परिणाम करतात. युक्रेनमधील शांतता म्हणजे बाजारासाठी एक मोठी सकारात्मक बातमी असेल, तर अमेरिकेतील व्याजदरांबाबतची अनिश्चितता बाजारात भीती निर्माण करू शकते.
तर या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? 2025च्या शेवटच्या दिवशी हे वृत्तपत्र वाचल्यावर असं वाटतंय की भारत एका मजबूत स्थितीत उभा आहे. अर्थव्यवस्था वेगाने वाढतीये, बाजार उत्साहात आहे, पण त्याच वेळी अनेक आव्हानही आहेत.
अगदी बरोबर. या बातमीपत्रातून एका स्थित्यंतरातून जाणाऱ्या देशाचे चित्र समोर येते. एकीकडे GDP, share बाजार आणि राजकारणाचे पारंपरिक आकडे आणि विश्लेषण आहे, तर दुसरीकडे Gen Z नावाची एक मोठी सांस्कृतिक लाट आहे, जी काम, यश, समाज आणि अगदी जीवन जगण्याच्या पद्धती या संकल्पनांनाच नव्याने परिभाषित करत आहे.
म्हणजे 2026 मधली वाटचाल ही केवळ आर्थिक धोरणांवर नाही, तर या नव्या पिढीच्या आकांक्षांशी आपण कसं जुळवून घेतो यावर अवलंबून असेल.
नेमका हाच मुद्दा आहे. 2026 आणि त्यानंतरचा खरा प्रश्न हा नाही की भारत विकास करेल की नाही, कारण तो तर करणारच आहे. खरा प्रश्न हा आहे की तो विकास कसा असेल. त्यामुळे पुढच्या वर्षी विचार करण्याचा प्रश्न फक्त हा नाही की माझ्या गुंतवणुकीचे काय होईल. खरा प्रश्न हा आहे की माझी कंपनी, माझं कामाचं ठिकाण आणि मी स्वतः या नव्या पिढीसोबत, या नव्या विचारसरणीसोबत ताळमेळ साधू शकेन का? कारण भारताची पुढची विकासगाथा ही केवळ आकड्यांची नाही, तर या नव्या मानसिकतेशी जुळवून घेण्याची असेल. हा विचार येणाऱ्या वर्षासाठी नक्कीच महत्त्वाचा ठरेल.